मालक मला झोपडीत अधिकच जवळ घेऊन झोपले. मालक हात फिरवत सगळे कपडे काढून टाकले. आता काहीच राहिलं नाही. मालकाने एक बोट मध्ये घुसवली. मी वेदनेने विव्हळू लागली. मालकाने जाणवलं की माझी ओली झाली आहे. त्याने मला झोपडीत खाली झोपवलं व आपले पण सगळे कपडे काढून टाकले. मालकाचा सोन्या पाहून दीपाली आश्चर्याने म्हणाली, आई गं, एवढा मोठा! आणि लगेचच मालकाने. मित्रांनो, माझे नाव दीपाली आहे आणि मी एका छोट्याशा गावामध्ये राहते. मी 30 वर्षाची देखणी व आकर्षक बांधा असलेली मुलगी होती. खेड्यात लवकर लग्न होतात, त्यामुळे लग्नाला जरी 4 वर्ष झाली तरी माझ्यावर जवानीची जादू आता चढू लागली होती. माझ्या छातीवरून व शरीरावरून तसे साफ दिसून पण येत होते. 35 साईजच्या चवळीच्या शेंगेसारखी बारीक कंबरेमुळे छातीवरील मांसल दुधा मस्त टपोरे गोळे व मडक्यासारखे गोलाकार नितंब अधिकच मोठे व उठून दिसायचे. पावसाळ्याचे दिवस होते. मी मालकाच्या शेतात काम करत असताना संध्याकाळ झाली. आकाशात ढग दाटले होते आणि वातावरणात गारवा होता. मी शेतात काम करत होते. तेवढ्यात अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. मी घाईघाईने शेजारच्या झोपडीकडे धाव घेतली. ती झोपडी मला अशा पावसाळी परिस्थितीत थोडं आश्रय मिळवून देत असे. पावसाचा जोर एवढा वाढला की घरी जाणं शक्यच नव्हतं. माझ्या शेताजवळ एक नदी होती आणि पावसामुळे नदीला प्रचंड पूर आला होता. मी झोपडीत बसून थांबले, पण परिस्थिती अधिकच बिकट झाली होती. थोड्याच वेळात मालक झोपडीत आले. त्यांचंही घर दूर असल्यामुळे तोही आश्रयासाठी झोपडीत आला. तो ओला झालेला होता आणि मलाही ओलाव्यामुळे थंडी वाजत होती. पाऊस कमी होण्याचं काही चिन्ह दिसत नव्हतं. आम्ही दोघं झोपडीत अडकून पडलो होतो. रात्रीचे अंधाराचे सावट पसरले होते आणि थंडीने शरीर कडकडायला लागलं होतं. झोपडीत कोणतेही उबदार कपडे किंवा शेकोटी करण्याचं साधन नव्हतं. आम्हाला एकमेकाचा आधार घ्यावा लागणार होता, कारण थंडी एवढी वाढत होती की तिथे बसून राहणं अवघड झालं होतं. मी दिसायला गोरी भरदार शरीराची होते आणि नेहमी साडी नेसायचे. माझे साधेपणातही एक आकर्षण होतं. माझी छाती थोडी मोठी असल्यामुळे मी थोडी जास्तच उठून दिसायचे आणि त्यामुळे माझ्याकडे लोक आकर्षित होऊन जायचे. पण मला ते कधीच त्रासदायक वाटलं नाही, कारण मी स्वतःला जसं आहे तसं स्वीकारलं होतं.
साडी माझी आवडती पेहराव होती आणि त्यात मी नेहमी आत्मविश्वासाने वावरायची. त्या दिवशी मी काळी रंगाची साडी नेसली होती. साडी खूपच साधी व पातळ होती, पण तिच्या रंगामुळे ती खूप आकर्षक वाटत होती. साडीवर मी पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घातला होता, जो साडीला एकदम छान शोभून दिसत होता. साडी आणि ब्लाऊजचा रंगसंगती खूपच सुंदर होती. मी नेहमीप्रमाणे केस मोकळे सोडले होते. लोक मला नेहमीच लक्षात ठेवायचे आणि त्यातल्या त्यात माझं मोठं आकर्षण असलेलं शरीरसौष्ठव त्यांचं लक्ष वेधून घ्यायचं. सोबतची ती रात्र मला अजूनही आठवते. त्या रात्रीही मी हाच पेहराव घातला होता. काळ्या रंगाच्या साडीमुळे माझा गोरा रूप अजूनही खुलून दिसत होतं आणि पिवळ्या ब्लाऊजमुळे मला एक प्रकारची चमक मिळाली होती. मालकाने माझ्याकडे कधीच वाईट नजरेने पाहिलं नाही. त्या काळ्या रंगाच्या साडीत, निळ्या ब्लाऊजमध्ये मी त्या रात्री खूपच आकर्षक दिसत होते. पण मालकाच्या वागण्यात मात्र एक साधेपणा आणि माणुसकी होती, ज्यामुळे मला त्यांच्यासोबत सुरक्षित वाटलं. मालक माझ्याहून वयाने लहान होता. त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात एक साधेपणा आणि आदर होता, ज्यामुळे त्याच्याशी बोलताना मला नेहमीच चांगलं वाटायचं. आम्ही दोघंही एकमेकांसोबत बराच वेळ घालवत होतो. विविध विषयांवर चर्चा करत होतो. त्याचं बोलणं इतकं साधं होतं की त्याच्याशी गप्पा मारताना मला कधीच कोणताही ताण जाणवला नाही. त्याच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारचा सौम्य आकर्षण होतं, जे मला त्यांच्याशी सतत संवाद साधण्यास प्रेरित करायचं. त्या रात्री थंडी प्रचंड वाढली होती. आम्ही दोघंही एका सुरक्षित जागेची शोधाशोध करत होतो, कारण बाहेर पडण्याची कोणतीच शक्यता नव्हती. पावसामुळे पुराची स्थिती निर्माण झाली होती आणि त्यातून सुटका होण्याची कोणतीच चिन्हे दिसत नव्हती. थंडीमुळे माझं शरीर थरथरू लागलं होतं. मालकसुद्धा त्याच परिस्थितीत होता. आम्ही दोघंही थंडीच्या दाहात अडकलेले होतो. पण त्याचवेळी परिस्थितीचं गांभीर्य जाणून मला एक उपाय सुचला. मी मालकाकडे पाहिलं आणि विचार केला, आपल्याला या थंडीत वाचायचं असेल तर उष्णतेची गरज आहे. अंगातली उष्णता टिकवण्यासाठी आपल्याला एकत्र झोपण्यावाचून पर्याय नाही. मी मालकाला सांगितलं, आपल्याला रात्री जिवंत राहायचं असेल तर आपल्याला एकत्र झोपून अंगातली उष्णता टिकवावी लागेल. त्याचं हे ऐकून चेहऱ्यावर थोडासा विचारमग्न भाव आला.
त्याने काही क्षण विचार केला, पण परिस्थितीचं गांभीर्य समजल्यावर तोही तयार झाला. मी मनात विचार केला की ही काही साधी परिस्थिती नव्हती. प्रचंड थंडी आणि निसर्गाच्या या आव्हानातून वाचवण्यासाठी आम्हाला एकमेकांच्या उष्णतेची गरज होती. मालक माझ्या शेजारी झोपला. त्याच्या अंगाची उष्णता मला जाणवू लागली आणि हळूहळू अंगातली थंडी कमी होऊ लागली. आम्ही जवळ येत गेलो आणि उष्णतेमुळे आमच्या शरीरावरचा थंडीचा ताफा सुटू लागला. ती रात्र फार कठीण होती, पण आम्हाला त्यातून थोडासा आराम मिळत होता. सुरुवातीला आम्ही एकमेकांजवळ फक्त उष्णता टिकवण्यासाठी होतो, पण नंतर हळूहळू परिस्थिती बदलू लागली. मालकाचा हात हळूच माझ्या पाठीवर फिरू लागला आणि त्याचा स्पर्श मला खूपच सुखद वाटू लागलं. त्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती, जी फक्त शरीराची नव्हती तर भावनांची होती. मी सुद्धा त्यांच्या जवळ गेले आणि तो मला अधिकच जवळ घेऊन झोपला. मालक हात फिरवत सगळे कपडे काढून टाकला. आता शरीरावर काहीच राहिलं नाही. मालकाने एक बोट मध्ये घुसवली. मी वेदनेने विव्हळू लागली होती. मालकाने जाणवलं की माझी पूर्ण ओली झाली आहे. त्याने मला खाली झोपवलं व आपले पण सगळे कपडे काढून टाकले. त्याचा मालकाचा सोन्या पाहून दीपाली आश्चर्याने म्हणाली, आई गं, एवढा मोठा. तसा तिच्या नवऱ्याचा लहान होता, पण मालकाएवढा सोन्या तिने कधी पाहिलं नव्हतं. तो आत घुसल्या घुसल्या तिच्या चिमणीची काय अवस्था होणार याची तिला चांगली कल्पना होती. तो हसत हसत तिच्याकडे गेला व सरळ तिच्या चिमणीत तोंड घातलं. गावरान पाखरूसाठी हे अनपेक्षित असतं, पण यात तिला सुख जबरदस्त मिळत होतं. ती खूप उत्साही झाली व त्याचं डोकं स्वतःच्या चिमणीवर दाबू लागली व आपला एक हात त्याच्या बॅट पकडून खेळू लागली. तो दाब सहन न झाल्याने मालक उठला व सोन्या वेगळ्या जागेत खेळू लागला. पण तिने कधी घेतलं नव्हतं. बोलली, शी, हे कोण घेतं का घाण. पण मालकाने जबरदस्ती तिथे कोंबलंच. आधी विरोध करू लागली, पण नंतर टेस्ट लागला व विरोध बंद झाला. थोडा वेळ टेस्ट झाल्यावर ती म्हणाली, आता सहन होत नाही. ग्राउंड दाखवत म्हणाली, खेळा ना आता क्रिकेट.
आता बास, वरवर चांगला छक्का चौका मारा आता. घुसवा तुमचा नांगर आत आणि सगळी जमीन भुसभुशीत करा आणि शांत करा मला. मग मालकाने तिला झोपडीत खाली झोपवलं व तो वरती आला व तिच्या ग्राउंडच्या मध्ये जाऊन अंदाज घेऊन बॅट टेकून एक जोरदार छक्का मारला. तशी दीपाली ओरडली, आई गं, किती मोठा छक्का मारतो आहे. मालक म्हणाला, अजून तर काहीच नाही, इतकी रडतेस, जोराने खेळल्यावर काय होणार तुझं? तर दीपाली म्हणाली, मग मारा की छक्का. मला कितीही त्रास होऊ दे, मी कितीही ओरडू दे, तुम्ही थांबू नका. जोरात जोर जोरात मारून मॅच जिंकवा. बॉलला फोडून टाका, ग्राउंडला चिरून टाका. तिच्या या बोलण्याने तो जास्त चेकाळला व अजून एक जोरात सिक्स दिला. दीपाली खूप ओरडली, कारण यावेळेस खूप लांब सिक्स गेला होता. आता तिला बोलतासुद्धा येत नव्हता. तिच्या तोंडातून फक्त बस कर आवाज येत होता, कारण ती खूप थकली होती. खाली मालक जोरजोरात छक्के लावतच होता. जवळजवळ अर्धा तास त्यांची क्रिकेट चालू होती. मग मालकाचा स्पीड अजून वाढला. आता झोपडी मधून खूप गरम वाफ येत होती. तिने त्याला घट्ट पकडून तिची नखे त्याच्या पाठीत घुसली. मालकाचा वेग अजून वाढला. तो शहारू लागला. दीपालीने पण आपली पकड अजून घट्ट केली व ओरडली, आई गं. मालक पण आपल्या फुल स्पीडमध्ये येत तिच्या झोपडीमध्येच पाणी सोडून दोघेही शांत झाले. आणि सकाळी आम्ही दोघंही जागे झालो. बाहेर पाहिलं तर पाऊस थांबला होता आणि पुराचं पाणी ओसरलं होतं. वातावरण आता थोडं सुसह्य झालं होतं. पण आमच्या मनात रात्रीच्या त्या घडामोडींची आठवणींनी जागा घेतली होती. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. मालकाच्या चेहऱ्यावर काहीसं संकोच आणि विचार दिसत होते आणि मला हे समजलं की त्यांच्या मनात रात्रीचं जे काही घडलं त्याबद्दल प्रश्न निर्माण झाले होते. मी त्यांच्याकडे शांतपणे पाहिलं आणि त्याला म्हणाले, मालक, जे काही घडलं ते फक्त आपला जीव वाचवण्यासाठी होतं. तू याबद्दल काहीही विचार करू नकोस. माझ्या या वाक्याने त्याला काहीसा दिलासा मिळाला असावा. त्याने माझं म्हणणं मान्य केलं आणि तोही हळूहळू गोष्ट विसरण्याचा प्रयत्न करू लागला. त्या दिवशी आम्ही दोघेही निशब्द होतो. एकमेकांशी फारसं बोललो नाही, पण मनात एकमेकांच्या भावनांचा ताण होता. जे काही घडलं ते परिस्थितीमुळे घडलं होतं, पण त्या क्षणाची गोडी आणि उष्णता काही दिवस मनात राहिली.
तर अशा पद्धतीने आम्ही जीव वाचवला होता. ती रात्र खूप कठीण होती. थंडी आणि पुरामुळे परिस्थितीची आणखीनच कठीण झाली होती. अंगातली उष्णता टिकवण्यासाठी आम्हाला एकमेकांच्या जवळ झोपावं लागलं. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.